श्री स्वामी समर्थ. कहाणी सोमवारची शिवामुठीची. ही कहाणी ऐकल्याने वाचल्याने दुःख दारिद्र्य दूर होते. महादेवांची शिवशंकरांची अखंड कृपा प्राप्ती होते. कहाणी सोमवारची शिवामुठीची. आटपाट नगर होतं, तिथं एक राजा होता. राजाला चार सुना होत्या, तीन आवडत्या होत्या, एक नावडती होती. आवडत्या सुनांचा तो चांगला प्रतिपाळ करी. नावडती जेवायला उष्ट, नेसायला जाडं भरडं, राहायला गुरांचं बेंड दिलं, गुराख्याचं काम दिलं तिला. पुढं श्रावण मास आला, पहिला सोमवार आला. ती राणी वनी गेली. नागकन्या देवकन्यांची तिला भेट झाली. त्यांना तिने विचारलं, बाई बाई कुठं जात आहात तुम्ही? त्या म्हणाल्या, महादेवांच्या देवळी जात आहोत, शिवामूठ वाहतो. त्यानं काय होतं असं तिने त्यांना विचारलं. भ्रंताराची भक्ती होते, इच्छित कार्य सिद्धीस होतं, आपल्या इच्छापूर्ती होतात, मुलं बाळं होतात, नावडती माणसं आवडती होतात, वडील मनुष्यांकडून सुखप्राप्ती होते. मग त्यांनी हिला विचारलं, तू कोणाची कोण आहेस? मी राजाची सून आहे, तुमचे बरोबर येऊ का? त्यांचे बरोबर देवळात गेली. नागकन्या देवकन्या वसा वसू लागल्या. नावडती सून म्हणाली, काय ग बायांनो, कसला वसा वसता? आम्ही शिवामुठीचा वसा वसतो. त्या वशाला काय करावं? मूठ चिमूट तांदूळ घ्यावे, शिवराई सुपारी घ्यावी, गंध फुलं घ्यावी, दोन बेलाची पानं घ्यावी, मनोभाव पूजा करावी, हाती तांदूळ घ्यावे आणि तोंडानं शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरा देवा, सासू सासऱ्या दिरा भावा ननंदा जावा भ्रंतरा नावडती आहे ती आवडती कर रे देवा, असं म्हणून तांदूळ शिवा शिवपिंडीवर वाहावेत. संध्याकाळपर्यंत उपवास करावा, उष्टमाष्ट खाऊ नये, दिवसा निजू नये. उपवास नाही झाला, निभवला नाही उपवास तर दूध प्यावं. संध्याकाळी आंघोळ करावी, देवाला पुन्हा बेलं फुलं व्हावी आणि मुकाट्याने जेवण करावं. हा वसा पाच वर्ष करावा. पहिल्या सोमवारी तांदूळ शिवामूठ व्हावी, दुसऱ्याला तीळ व्हावी, तिसऱ्यास मूग व्हावे, चौथ्यास जव व्हावी आणि पाचवा सोमवाराला तर सातू शिवामुठी करता घेत जावे. पहिल्या सोमवारी सगळं साहित्य नागकन्या देवकन्यांनी तिला दिलं. दुसऱ्या सोमवारी हिला घरून आणायला सांगितलं. ह्या दिवशी हिनं मनोभावे पूजा केली, सारा दिवस उपवास केला. जावा ननंदांनी उष्टमाष्ट पानं दिलं तिला खायला, तिनं ते गाईला घातलं. संपूर्ण दिवस रात्र तिने शिव आराधना केली, दूध पिऊन निजून राहिली. पुढं दुसरा सोमवार आला. नावडतीनं घरातून सर्व सामान मागून घेतलं पूजेकरता. पुढं रानात जाऊन नागकन्येंबरोबर मनोभावे पूजा केली तिने आणि शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरा देवा, सासू सासऱ्या दिरा भावा ननंदा जावा भ्रंतरा नावडती आहे ती आवडती कर रे देवा, असे म्हणून तिने दुसरी मू मूठ म्हणजे तिळाची मूठ वाहिली शिवपिंडीवर.
सारा दिवस उपवास केला. शंकरांना बेल वाहिला. दूध पिऊन पुन्हा निजून राहिली. संध्याकाळी सासू सासऱ्यांनी विचारलं, तुझा देव कुठं आहे? नावडतीनं जबाब दिला, माझा देव फार लांब आहे, वाट कठीण आहे, काटे कुटे आहे रस्त्यात, साप आहे, वाघ आहेत, तिथं माझा देव आहे. पुढं तिसरा सोमवार आला. पूजेचं सामान घेतलं तिने, देवाला जाऊ लागली. घरची माणसं मागं चालू लागली. नावडते तुझा देव दाखव आज आम्हाला म्हणून त्यानं ती तिला म्हणू लागले ते. नावडतीला रोजचा सराव होता जाण्याचा, तिला काही वाटलं नाही. यांना मात्र काटे कुटे पुष्कळ रस्त्यात लागले. नावडतीची त्यांना दया आली. आजपर्यंत रानात ही कशी येत असेल कोण जाणे. नावडतीला चिंता पडली. नावडतीची चिंता पडली. देवांची प्रार्थना केली. देवाला तिची करुणा आली. नागकन्या देवकन्या ह्यासह वर्तमान देऊळ सुवर्णाचं झालं. रत्नजडितांचे खांब झाले. हंड्या झुंबर लागली. स्वयंभू महादेवांची पिंडी झाली. सगळ्यांनी देवांचं दर्शन घेतलं. नावडती पूजा करू लागली. गंध फुलं वाहू लागली. नंतर मुगाची मूठ, शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरा देवा, सासू सासऱ्या दिरा भावा ननंदा जावा भ्रंतरा नावडती आहे ती आवडती कर रे देवा, असं म्हणून तिसरी शिवामूठ म्हणजे मुगाची, हिरव्या मुगाची शिवामूठ तिने शिवशंकरांच्या शिवपिंडीवर वाहिली. असे म्हणून शिवाला तिने शिवामूठ वाहिली. राजाला मोठा आनंद झाला. नावडतीवर प्रेम वाढलं. दागिने ल्यायला दिले तिला. खुंटीवर त्याने पागोटं ठेवून तळ पाहायला गेला. नावडतीची पूजा झाली. पूजा झाल्यावर सगळी माणसं देवळाबाहेर आली. इकडे देऊळ अचानक अदृश्य झाला झालं. राजा परत आला. माझं पागोटं देवळी राहिलं. देवळाकडं आणायला गेला तो. तिथं एक लहानसं देऊळ त्याला दिसलं. तिथं एक पिंडी, शिवपिंडी त्याला दर्शनास आली. वर आपण केलेली पूजा आहे, जवळ खुंटीवर माझं पागोटं आहे. तेव्हा त्यानं सुनेला विचारलं, हे असं कसं झालं? तेव्हा सुनेने जबाब दिला, माझा गरिबाचा हाच देव आहे. मी देवाची प्रार्थना केली, त्यानं तुम्हाला दर्शन दिलं. सुनेमुळे सगळ्यांना देव भेटला म्हणून तिला पालखीत घाल घालून घरी आणलं. नावडती होती ती आवडती झाली. जसा तिला शिवशंकर प्रसन्न झाला श्रावणात, तसा तुम्हा आम्हा हो. ही साठा उत्तराची कहाणी.